वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
या देशातील शोषित, पीडित, वंचित घटकांचे उद्धारक, दिग्विजयी नेते परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना कोटी कोटी शुभेच्छा.
शुभेच्छुक सतीश खेबाळे, व्यवस्थापक, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, नगर परिषद परळी वैजनाथ, जिल्हा बीड.